गाडी वेळेवर मुंबईच्या बाहेर पडली. अखेर निघालो. तिथून बाहेर पडताच कुणालने तोंड उघडलं. आज तुला ड्रायव्हिंग करायला दिली आहे, तेव्हा नीट गाडी चालव, त्याने माझ्याकडे आरशातून पाहत म्हटलं. ठीक आहे, मी माझ्या शेजारी बसलेल्या प्रणवकडे पाहत म्हटलं. आपण कुठे जाणार? मानवने विचारलं. सरप्राईज, मी फक्त इतकंच म्हटलं आणि पुढे पाहिलं. जागा कुणालने ठरवलेली, मलाही सांगितलं नव्हतंच, म्हणून मीही त्याला काहीच सांगू शकलो नाही. आम्ही पुढे निघालो. निम्मा प्रवास आताच पार पडलेला. पुढे एका हॉटेलवर गाडी थांबवली. तिथून बरंचसं शीतपेय, खाणं वगैरे घेतलं आणि पुढच्या प्रवासाला लागलो. गाडीत भेंड्यांचा धुमाकूळ सुरू होता. निरनिराळे गाणे, गावांची नावे, मुलींची नावे, मुलांची नावं सुरू होती. प्रवासाला नवीनच रंग चढलेला आणि आम्ही आनंदात होतो. आपण शेवटचं पाणी कधी प्यायलो होतो? कुणालने विचारलं. एक तासापूर्वी, मी म्हटलं. हम्म, तरीच तहान जाणवते आहे, तो म्हणाला. घे बाटली आणि पी, मी उत्तर दिलं. त्याने पाणी घेतलं आणि ते प्यायला. मग आम्ही असाच टाइमपास करत अर्धा वेळ घालवला. मग गाडी आता एका जंगलातून जात होती. ते जंगल तसं मोठं होतं. त्या जंगलाला घोस्ट फॉरेस्ट असं म्हणतात. त्याची कहाणी पुढे लक्षात येईल. असं म्हणतात की तिथे काही अतृप्त आत्मे राहतात. त्यांचं रडणं वे वेळ वेळो वेळे अवेळी ऐकू येत असतं. ते रडत असतात, आक्रोश करत असतात, क्षमा याचना मागत असतात, कारण त्यांनी काहीतरी पाप केलं होतं असं लोक म्हणतात. पण कितपत खरं ते आम्हाला ठाऊक नव्हतं. हम्म, भूतांवर आमचा विश्वास होता, नव्हता असं नाही, कारण बरेचसे अनुभव घेतल्यात याआधी. मुळात आमची डिटेक्टिव्ह एजन्सीच असल्याने आम्हाला यातलं माहीत होतं. तशी नाही होत.
होती, तसेच आमचीही डिटेक्टिव्ह एजन्सी होती. तिचं नाव होतं Bolbala detective agency. Bolbala detective agency म्हणजे अगदी एखादं बाळ ही केस घेऊन येऊ शकायचं, म्हणून आम्ही तिचं नाव बोलबाळा डिटेक्टिव्ह एजन्सी असं ठेवलं होतं. थोडं गमतीशीर आहे पण चांगलं आहे. तेवढ्यात मी म्हटलं, आपण ना या प्रवासात कथा सांगूया एकमेकांना. कोण सांगणार? मी विचारलं. मी सांगतो, कुणाल म्हणाला आणि कथा सांगू लागला. पाच वर्षांपूर्वी असं म्हणतात,
Today. Heading. In list.
इथे एक फॅमिली राहायची. ती तशी चांगली होती. त्यांना जंगलात राहायला आवडायचं, म्हणून ते इथेच राहायचे. या जंगलात या जंगलात ते राहायचे. पण त्यांच्या वडिलांची अचानक हत्या झाली. मग एक मुलगा आणि आईच तिथे उरले. एके रात्री ते झोपले असताना त्यांचे बाबा त्याच्या स्वप्नात आले. म्हणाले, बाळा, तुला माझ्या मृत्यूचा बदला घ्यायला हवा. तो लहान होता, त्याला काही कळत नसे. अजूनही तो आवाज सतत त्याला ऐकू यायचा, पण त्याचं नेमकं निदान कळलं नव्हतं. तो माणूस आपल्याला असं का म्हणतो हे त्याला कळत नव्हतं. चेहऱ्यावरून हे त्याचे बाबाच आहेत हे त्याने ओळखलेलं, पण वारलेला माणूस परत येत नाही असं त्याची आई म्हणायची, म्हणून त्याचा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. पण ते खरं होतं. एके दिवशी त्यांनी त्या मुलाच्या आईच्या म्हणजे स्वतःच्या पत्नीच्या स्वप्नात जाऊनही त्यांनी मला न्याय मिळवून द्या असा धोशा लावला. मग त्यांनी त्या प्रकरणाचा छडा लावायला सुरुवात केली आणि एक धक्कादायक बातमी समोर आली. त्यांच्या निर्घृण हत्येचं कारण चोर लुटारू होते. ते व्यापारी होते. एकदा घोड्यावरून सामान पोच करून येत असताना वाटेत लुटेरूंनी त्यांना अडवलं. बॅगेत बराच पैसा होता, तो लुटला आणि पोलिसांकडे जाऊ नये म्हणून तिथेच त्यांना मारलं. झालं. या दोघांच्या काळजात कळ उठली. दोघांचाही जागच्या जागी मृत्यू झाला. आता त्यांचेच आत्मे इथे भटकतात असं म्हटलं जातं. ही झाली या कथेची एक बाजू, कुणाल म्हणाला. पण अशा बऱ्याच आख्यायिका आहेत ज्या इथे सांगितल्या जातात, त्याने पुढे म्हटलं. दुसरी कथा कोण सांगणार? मी विचारलं. भावूक कथा आहे, ऐकशील का? तो म्हणाला. हो प्रणव, सांग, मी म्हटलं. तो सांगू लागला. आजकाल लोकांना पैशासमोर काहीच महत्त्वाचं नाही. आई वडिलांना मुलं सहज टाकून देतात. एकदा पैसा कमावला की झालं. लहानपणापासून हाडाची काळे करून जपलेला मुलगा आपल्या आईवडिलांना धोका देतो म्हणजे काय? म्हणजे काय बडबडतोयस? चिडून साहिलने विचारलं. ही कथा ऐक, मग कळेल, प्रणव म्हणाला. एक दीर्घ उसासा टाकून कथा सांगायला सुरुवात केली.
अजय नावाचा मुलगा लहानपणी आईवडिलांबरोबर राहायचा. परिस्थिती गरीब, पण शिकण्याची आवड. त्याला शिकायला फार आवडायचं. पुस्तक म्हणजे त्याचे मित्रच जणू. चोवीस तास कुठल्या ना कुठल्या तरी पुस्तकाच्या शोधात असायचा आणि सापडले की वाचत बसायचा. तोपर्यंत जोपर्यंत त्या निम्म पुस्तक तरी त्याला पाठ होणार नाही, तोपर्यंत जोपर्यंत ते निम्म पुस्तक तरी त्याला पाठ होणार नाही, असं करून तो महिन्याभरात एक पुस्तक पाठ करून ठेवायचा. त्याची वाचन स्पीडसुद्धा जास्त होती. वाचायचा तो एकदम आरामात. अर्थातच तुम्ही म्हणता तसं शाळेत तो टॉपर म्हणून होता. त्याचं वाचणं सर्वांना आवडायचं. वाचन स्पर्धेत त्याचे शिक्षक त्याला नक्कीच भाग घ्यायला लावत असत आणि त्याचा फायदाही होत असे. तो चांगल्या क्रमांकाने पासही व्हायचा. परीक्षेतही तो निपुण होता. त्याचं लेखनही इतकं चांगलं होतं. हळूहळू तो पुढे वाढत गेला. आईवडिलांनी सावकाराच्या शेतात मजुरी करून पैसे देऊन त्याचं शिक्षण केलं. अखेर त्याची बारावी झाली. तो मोठा झाला. आता त्याला शहरात जायचं होतं. तिथे गेला. तिथून पदवी घेऊन तो बाहेर देशात गेला. बाहेर देशात शिकता शिकता त्याचा निम्मा काळ गेला. मग त्याने तिकडेच लग्न केलं. आई वडील आता म्हातारे होत होते. त्यांना पैसा पाठवायचा तो आधी, पण आता तेही पाठवणं बंद केलं. कधी वडिलांनी फोन करून आठवण करून दिली मग पाठवायचा. कामाच्या गडबडीत वेळच राहिला नाही असं सांगायचा. आम्हाला तुझ्याकडे यायचंय म्हटल्यावर काहीतरी म्हणून कारणं द्यायचा, पण त्यांना अजून कधीच तिकडे नेलं नव्हतं. अखेर अखेरीस तर त्याने त्यांचा फोनच उचलणं बंद केलं. एके दिवशी बापा वडिलांनी त्याला फोन केला. तो म्हणाला, हॅलो म्हाताऱ्या, कोण बोलतोयस तू? वडील म्हणाले, बाळा ओळखलं नाहीस का? मी वडील तुझा. मी ओळखत नाही कोणाला, माझ्या हिमतीवर मोठा झालो मी, त्याने म्हटलं आणि फोन कट केला. नंबर डिलीट आणि ब्लॉक करून टाकला. नंतर कधी त्यांचा संपर्क झालाच नाही. आई वडील मात्र त्याच्या आठवणीतच इथे मेले. इतका निर्दयी मुलगा कोणालाच नको म्हणून तसं मला एखाद्या वेळी वाटतं. सा मानव मध्येच थांबवत म्हणाला, ऐक पुढे. तर ते आपल्या मुलाच्या आठवणीत झुरले म्हणून त्यांचा इथे अजून अतृप्त आत्मा भटकतो. ही या जंगलाची दुसरी कहाणी. आता खरं काय ते त्या परमेश्वरालाच माहीत. त्याने कथा संपवली. छानच होती कथा, मी म्हटलं आणि समोर पाहिलं. समोर रानडुकरांचा कळप येत होता. गाडीला जागच्या जागी ब्रेक मारला. अर्धा तास उलटला आणि अखेर तो कळप तिथून गेला. आम्ही तिथून निघालो. तासा दीड तास पुन्हा प्रवास केल्यावर मी पाहिलं, मघाशी चार वेळा आलेली झाडी आता पुन्हा आलेली. तेवढ्यात मानवचा फोन वाजला आणि सर्वांच्या अंगावर दरदरून काटा आला.
Run.